तर आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. पुण्यामध्ये पाऊस पडतो आहे आणि यामुळे आता प्रशासनाकडून सूचना देण्यात येत आहेत. गरज असेल तरच घराबाहेर पडा, पुण्याचे जिल्हाधिकारी Suhas Diwase यांनी आवाहन केलेलं आहे. परिस्थिती हाताळण्यास प्रशासन सज्ज असल्याचं जिल्हाधिकारी यांनी म्हटलेलं आहे. अग्निशमन दलाकडून नागरिकांचं स्थलांतर करण्यात येत आहे. आतापर्यंत 25 नागरिकांना सुरक्षित स्थळी सोडण्यात आलेलं आहे, स्थलांतरित करण्यात आलेलं आहे. गरज असेल तरच घराबाहेर पडा असं आवाहन करण्यात आलेलं आहे.
नागरिकांना सांगावं की प्रशासनाची पूर्ण तयारी आहे, कोऑर्डिनेटेड एफर्ट आहेत. PMC, PCMC, army, NDRF, जिल्हा प्रशासन, इरिगेशन, प्रत्येक 2 तासाला आपण आढावा घेतो आणि मग त्याच्यानंतर ताबडतोब ज्या काही उपाययोजना करायच्या ते करतो. फक्त नागरिकांना एवढीच विनंती आहे की कृपा करून गरज नसेल तर कृपया घराबाहेर पडू नका, कारण पावसाचा जोर वाढेल, रस्त्यावर पाणी साचलं तर आपण मदतीसाठी जी वाहनं जात आहेत त्यांना पण अडचण करता, तर कृपा करून घराबाहेर पडू नये.
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्याशी जोडले गेलेले आहे. रोहन, पुण्यामध्ये आता पूरस्थिती होऊ लागलेली आहे आणि तसे जिल्हाधिकाऱ्यांकडून आदेश देखील नागरिकांना देण्यात आलेले आहे. काय अधिकची माहिती आहे?
अगदी बरोबर आहे, कारण का आज पुण्यामध्ये सकाळीपासून जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतोय आणि हा पाऊस कुठल्याही परिस्थितीमध्ये थांबण्याचं नाव घेत नाहीये. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांचे हाल होत आहेत. आपण जर पाहिलं तर आता या गुडघ्याभर पाण्यातून या आजारी व्यक्तींना जे आहे ते अशा प्रकारे आणलं जात आहे स्ट्रेचरवरून, कारण का मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचल्यामुळे अशा प्रकारची गैरसोय जी आहे ती नागरिकांची होते. परंतु सुदैवाने मिलिटरी जी आहे ती या ठिकाणी पोहोचली आहे आणि या मिलिटरीच्या माध्यमातून जी आहे ती नागरिकांना सगळी सुविधा जी आहे ती पुरवली जाते. मोठ्या प्रमाणामध्ये एकतानगर सोसायटीमध्ये पाणी शिरण्यास सुरुवात झालेली आहे. महापालिकेची प्रशासकीय यंत्रणा जी आहे ती या ठिकाणी उपलब्ध आहे. त्याचबरोबर एनडीआरएफच्या टीम देखील ज्या आहेत त्या या ठिकाणी सतर्क झालेल्या पाहायला मिळत आहेत. विविध यंत्रणा या सगळ्याच्या माध्यमातून आलेल्या आहेत आणि हे सगळं पाणी जे आहे ते नदीपात्रातील आता या सगळ्या सोसायटींमध्ये शिरायला जी आहे ती सुरुवात झालेली आहे.
जी
या ठिकाणी या सगळ्या सोसायट्यांच्या ग्राउंड फ्लोअरला जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आहे, परंतु मिलिटरीच्या माध्यमातून किंवा इतर यंत्रणेच्या माध्यमातून जी आहे ती ही संपूर्ण काळजी सध्याच्या घडीला घेतली जात असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय.
जी
त्यामुळे नेमकं पाऊस जर का थांबला नाही तर यापेक्षा जास्त मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा विसर्ग जो आहे तो खडकवासल्याच्या नदीपात्रातून होऊ शकतो आणि आणखीन पाणी जे आहे ते या संपूर्ण भागामध्ये शिरू शकतं, अशी परिस्थिती सध्याच्या घडीला पाहायला मिळते.
जी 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 धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.